साहसिक कार्यक्रम पार पडणार आहे कार्यक्रम मी तर वरतीच सांगितलं की आपल्या देशात जवळजवळ साठ टक्के लोकही तरुण आहेत आणि तरुणाईचा मुद्दा मेन असतो की त्यांच्या हाताला काम हवं असतं आणि उत्पन्नाचं साधन हवं असतं जे अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे एवढ्या नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत पण स्टेट गव्हर्मेंट आणि सेंट्रल गव्हर्मेंटच्या खूप स्कीम्स आहेत ज्या लोकांपर्यंत पोचू शकत नाही आहेत आणि ज्याच्यामुळे तुम्ही उद्योग करू शकता स्वतः तर ते पोचवण्याचं काम अनिल बोंडेकर करत आहेत आणि मला त्याचं खरंच कौतुक आहे कारण ग्रॅज्युएट माझ्याकडे दररोज लिटरली दररोज मुलं येतात की जी ग्रॅज्युएट असतात मास्टर्स केलेली असतात पण त्यांना नोकऱ्या नसतात म्हणजे तुम्ही एवढं एक आई वडील शिक्षण देऊन खर्च करून लोन काढून शिक्षण देतात पण नोकऱ्या उपलब्ध नसतात तर त्यांच्यासाठी हे खरंच चांगलंय की कुठचाही उद्योग असेल छोटा असू दे तर मोठा असू दे स्वतःच्या पाया उभं राहणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे नाही असं अपयशी नाही आपलं पॉप्युलेशनच देशाचं एवढं आहे की आपले, कि आपले हात किती पुरे पडणार अपयशी असं नाही पण ह्या स्कीम्स लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत बेसिकली मग तुम्हाला जर आठवत असेल तर राजनी माय मते त्र्याण्णव क त्र्याण्णवला नागपूर विधानसभेवरती सगळ्यात मोठा बेरोजगारांचा मोर्चा काढला होता म्हणजे हा प्रश्न तेव्हापासून आहे आणि तो आस्था कायत आहे पण आपल्या देशात पहिल्यांदा सर्वात मला तर असं सांगावं असं वाटतं की आपल्या देशातल्या सरकारने पॉप्युलेशन कंट्रोल केलं पाहिजे पण एकशे चाळीस कोटीच्या जनतेला नोकरी मिळणं ही जगातली खूपच डिफिकल्ट गोष्ट आहे इम्पॉसिबल म्हणा तशी आहे त्याच्यामुळे पहिलं पॉप्युलेशन कंट्रोल करायला पाहिजे आणि मग उद्योजक निर्माण केल्या पाहिजे के। किंवा ह्या स्कीम्स लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत मनसे मला असं वाटतं मी तुम्हाला अभिमानाने सांगेन की मनसे हा एकमेव पक्ष असेल की ज्याच्यात ही सेल आहे ही सेल रोजगाराची सेल ही मला वाटत नाही कुठच्या दुसऱ्या पक्षात आहे आणि आमच्या पक्षात ह्या सेलमध्ये विविध लोक काम करतात तसं हे काम करतात तसेच आपले मैसने काम करतात म्हणजे खूप लोक आमच्या पक्षात आहेत की जे ह्या सेलवरती काम करतात मी आत्ता त्यांना अगदी आत्ता सांगितलं मला ही खरंच सुंदर आहे हे तुम्ही फक्त मुंबईपुरतं मर्यादित न ठेवता पुन्हा म्हणजे महाराष्ट्रातल्या गावोगावी लोकांना तिकडच्या मुलांना पण कळलं पाहिजे की या गव्हर्मेंटच्या स्कीम्स आहेत आणि ह्याच्यावरती एवढी लोन्स तुम्हाला मिळू शकतात आणि तुमचा उद्योग काढू शकता मी अगदी जण आता लिफ्ट सांगितलं की तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात न्या मला असं वाटत नाही की आदित्य असं काय करेल त्यामुळे चौकशा काही लावू शकतात आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलो आहे